नमस्कार मंडळी, चला या गरमागरम खारं वांगं खायला. अगदी झटपट बनतं बरं का. मी जस्ट आत्ताच बनवलं आहे. ज्यांच्या कोणाच्या तोंडाला चव नसेल, कोणी आजारी पडलं असेल, कधीकधी लहान मुलं काहीच खात नाही, जेवत नाही, त्यावेळी तुम्ही नक्की अशा प्रकारे खारं वांगं करून बघा. खूप चविष्ट लागतं बरं का आणि अगदी झटपट बनतं. माझ्या घरी सगळेच बऱ्यापैकी आजारी पडलेत, म्हणजे आम्ही चौघंही आजारी आहोत. म्हटलं चला आज झटपट आपण खारं वांगं करूयात, जेणेकरून मुलंसुद्धा पोटभर खातील. तर पहा, मी वांगी भरून घेतली. तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि हे वाटण टाकून घेतलं. भरली वांगी टाकून घ्यायची, छान भाजून घ्यायची, एक वाफ काढली. त्यानंतर आपण हे पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, घट्टसर असते खारं वांगं, घट्टसर असतं तरच ते छान लागतं. पहा, झालं आहे आपलं वांगं तयार. कसं झालं नक्की सांगा. याचा संपूर्ण व्हिडिओ मी उद्या अपलोड करीन, नक्की पहा. आणि ही पहिली प्लेट स्पेशल तुमच्यासाठी, या गरमागरम खायला.